नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या P K creation and vlogs या चॅनेलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप आनंदाची बातमी घेऊन आली मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, कारण मी इथंपर्यंतचा प्रवास हा तुमच्या साथीनंच केला आहे आणि तुमचे जर मी आभार मानले नाही तर मी जे काम हाती घेतले त्याला काहीच अर्थ राहणार नाही. आजच आपला गुगल ॲडसेन्सचा पिन आला आणि मला खूपच आनंद झाला होता, कारण ह्या गोष्टीसाठी मी किती कष्ट घेतले हे फक्त मलाच माहिती आहे. आणि गुगल ॲडसेन्स म्हणजे काय असतं की आपल्याला यूट्यूबचं पेमेंट येणार या गोष्टीची खात्री असते की हां, आता ॲडसेन्सचा पिन आला म्हटल्यानंतर आता आपल्याला पेमेंट नक्की येणार आणि तो आनंद काही वेगळाच असतो. कारण आपण जे जे व्हिडिओ बनवताना किंवा जे काही तुम्ही करताय त्याच्यासाठी जे काही कष्ट घेतलेलं असतं तर ते आपल्यालाच माहिती असतं. आणि आता या गोष्टीवरती शिक्कामोर्तब होतं की आता आपण जे करतोय त्यात आपल्याला यश भेटायला लागले आणि हळूहळू आपण या गोष्टीत खूप सक्सेस होणार आहे. यूट्यूबच्या पेमेंटची पहिली स्टेप जी असते ना, तर ती असते गुगल ॲडसेन्स. आपल्याला वाटत असतं की मॉनिटायझेशन झालं म्हणजे सगळं झालं, पुन्हा असं वाटतं की हां आता आपल्याला पेमेंट येईल, पण या सगळ्या गोष्टींसाठी खूप सारा वेळ जात असतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण जेव्हा गुगल ॲडसेन्सचा पिन घरी येतो ना, तेव्हा असं वाटतं की आपण जे करतोय त्याच्यामध्ये एक स्टेप पुढं गेलो आहे आणि आता इथून पुढं आपल्याला जायचं आहे. आणि याच्यासाठी तुमच्या सर्वांचा आशीर्वाद हवा असतो, तुमच्या सगळ्यांची साथ हवी असते, कारण कोणीही एकटं कुठलीही गोष्ट करू शकत नाही. त्याच्यासाठी थोडा तरी कोणाचा तरी सपोर्ट असणं हे गरजेचं असतं आणि त्यांचे आभार मानणं हे आपलं काम असतं. मी आता थोडक्यात माझा प्रवास सांगते की मी माझा यूट्यूबचा चॅनेल हा सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला चालू केला होता आणि त्यावेळेला मला या गोष्टीची काहीही माहिती नव्हते की यूट्यूब काय असतं किंवा यूट्यूबमधून कसे पैसे मिळतात, आपण चॅनेल कसा काढायचा, तो मॉनिटाईज कसा करायचा किंवा हे गुगल ॲडसेन्स वगैरे ज्या काही प्रोसेस असतात मला काहीही माहिती नसतं. आणि बरेचसे क्रिएटर असेही आहेत की त्यांना कोणाचा सपोर्टही नसतो. काही लोक क्वचित असे असतात की त्यांना घरच्यांचा, त्यांच्या मिस्टरांचा, मुलांचा, सगळ्यांचा सपोर्ट असतो. आणि ज्या वेळेला आपल्याला सपोर्ट द्यायला कोणीच तरी असतं ना, तर त्यावेळी आपल्याला असं मोटिवेशन मिळत असतं की हां तू कर, तुझं सगळं काही व्यवस्थित होणार आहे. पण ज्यावेळी आपल्या सोबतीला किंवा आपल्या सपोर्टला कोणीच नसतं तेव्हा असं वाटत असतो की आपण हे सगळं करतोय पण याच्यामध्ये आपल्याला यश येणार आहे का, लोकं नावं ठेवतील, रिलेटिव्ह नावं ठेवतील किंवा बरेचसे प्रश्न डोक्यात असतात. किंवा घरातलेही लोकं जेव्हा आपण मोबाईल घेऊन व्हिडिओ एडिटिंग वगैरे करत असतो त्यावेळी म्हणत असतात काय चाललं हिचं, हे बऱ्याच वेळा बघेल तेव्हा हातात मोबाईल घेऊन बसले, त्यावेळी आपण थोडंसं डिमोटिवेट होत असतो.
पण म्हणतात ना की कष्ट हे शांततेत करायचं असतं आणि जल्लोष हा मोठा झाला पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण जे काही करतोय ते कोणालाच सांगायचं नाही. आपण जे काही करतोय ते अगदी शांततेत आपलं काम आपण करत राहायचं. जेव्हा कधी चॅनेल मॉनिटाईज व्हायचं आहे तेव्हा होऊ दे, जेव्हा Google AdSense pin यायचं आहे तेव्हा येऊ दे. पण ज्यावेळी अशी एखादी गोष्ट घडते, आता माझं तर पेमेंट अजून आलेलं नाही आहे, पण फक्त ॲडसेन्सचा पिन आला आहे तरी मला एवढं छान वाटतं की अशी जी लोकं, जी निगेटिव्ह लोकं असतात, ती जी काही तुमच्यासोबत आहेत किंवा तुमच्या आसपास आहेत, तर आता हा पिन बघून तरी त्यांना काहीतरी वाटेल की हा बाबा ही जे काहीतरी करते तर त्याच्यात हिला थोडं का होईना पण यश यायला लागले. आणि या छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या गोष्टी आपल्याला मोटिवेट करत असतात. हां, मी काय सांगत होते की सतरा ऑगस्टला मी माझा चॅनेल चालू केला, पण माझ्या डोक्यात एक टार्गेट होतं की माझा चॅनेल, मी म्हणत नाही की एका महिन्यात किंवा दोन महिन्यात मॉनिटाईज व्हावा, पण मी टार्गेट ठेवलेलं की माझा चॅनेल तीन महिन्यात मॉनिटाईज झालाच पाहिजे. मग त्याच्यासाठी मी इतकं कष्ट घेतले, मी आता तुम्हाला सांगूही शकत नाही. माझे व्हिडिओ एडिटिंग करायलासुद्धा, म्हणजे व्हिडिओ शूट करायलासुद्धा माझ्या घरात कोणी नसायचं. मग मी एका हातात मोबाईल पकडायचे आणि एका हाताने व्हिडिओ शूट करायचे. जे काही रेसिपीचे व्हिडिओज असतील ते किंवा जे पूजेचे काही व्हिडिओज असतील ते, तर ते मी तसेच शेअर शूट करायचे. कधी कधी माझी लहान मुलं असायची, त्यांना एवढं जमायचं नाही, पण तरीही ते करायचे. सुरुवातीच्या काळात हे सगळं असंच चाललेलं आणि मला एडिटिंगसाठी खूप वेळ लागलेला. तुम्हाला माहिती आहे की लगेच या गोष्टी होत नाहीत. मॉनिटायझेशन असेल किंवा Google AdSense pin येणं असेल, याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. एखादा व्हिडिओ अपलोड करायचा म्हणजे आपले तीन ते चार तास जात असतात. पहिल्यांदा तर कोणता कंटेंटवरती व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्हाला कोणता टॉपिक हवा आहे तो टॉपिक शोधायचा, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दल एखादी स्क्रिप्ट लिहायची, त्याच्यानंतर तो व्हिडिओ शूट करायचा, त्याच्यानंतर एडिट करायचा, एखादं छान असं ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल बनवायचा आणि पुन्हा तो अपलोड करायचा. म्हणजे या सगळ्या प्रोसेसला जवळजवळ तीन ते चार तास जातात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रोफेशनली कराव्या लागतात. त्यामुळं असं नाही की बाबा चला उचललं आणि कसंही टाकून दिलं. मग ह्या गोष्टीसाठी वेळ लागतो आणि बऱ्याच वेळा जर मोबाईल हातात दिसला तर डिमोटिवेट करणारीही लोकं असतात की बघेल तेव्हा मोबाईल घेऊन बसतात. पण याच्याकडे लक्षच द्यायचं नाही. आपल्याला आपलं काम आणि आपण ह्या गोष्टी जर फक्त डोक्यात असतील ना तर कोणतीही गोष्ट अचीव करायला वेळ लागत नाही. माझ्या डोक्यात टार्गेट होतं तीन महिन्याचं आणि तीन महिन्यातच बरोबर तीन महिने होऊन एक पाच सहा दिवस गेले असतील पुढं, पण झाला माझा चॅनेल मॉनिटाईज झाला. आणि मॉनिटायझेशन नंतर मला असं वाटलं हां आता सगळ्या गोष्टी संपल्या, आता मला यूट्यूबचं पेमेंट होणार. पण तिथून पुढं खरं स्ट्रगल चालू झालं, कारण डॉलर बनवणं हे इतकं कठीण आहे ना की मॉनिटायझेशन सोपं, पण डॉलर जमा होणं हे अतिशय अवघड काम आहे. दहा डॉलर जमा व्हायला मला बराचसा वेळ गेला. असंही नाही आहे, मी तसं जसं पहिलं दररोज एक व्हिडिओ टाकत होते तसं आता मला डॉलर जमा करायचे होते म्हणून मी दिवसाला दोन व्हिडिओ टाकायचं असं ठरवलेलं. आणि कधीतरी असं व्हायचं की मी एक व्हिडिओ अपलोड करते पण इतर दिवशी मी दोन दोन व्हिडिओ अपलोड करत होते, पण पाहिजे तसे व्ह्यूज हे मॉनिटायझेशन नंतर येत नाहीत. ह्याचं एखादं रिझन असं असेल की मॉनिटायझेशनच्या अगोदर जे काही ॲड्स लागतात तर त्याचं सगळं पेमेंट यूट्यूबला जातं आणि मॉनिटायझेशन नंतर ज्या ॲड लागतात त्याच्यातलं सिक्स्टी फोर्टी पर्सेंट असं काहीतरी पेमेंट जमा होतं. त्यामुळं कदाचित व्ह्यूज जास्त येत नाहीत आणि डॉलर जास्त वाढत नाहीत. मग दहा डॉलर जमा व्हायला मला इतकं कष्ट घ्यावं लागलं हे फक्त मलाच माहिती आहे. त्यामुळं माझा AdSense pin आल्यावर मला एवढा आनंद झालेला की मला घरची म्हणायची किती दिवस झालं हे बसले, ह्याचं काहीच होत नाही आहे. आणि ज्यावेळी पिन आला तेव्हा मला खरंच खूप आनंद झाला. आपण जी काही मेहनत केली तर आता त्याचं य फळ आपल्याला मिळतं आहे आणि हळूहळू असाच चॅनेल आपला ग्रो होणार आहे आणि आपली सगळी स्वप्न आपण स्वतःच्या जीवावर पूर्ण करणार आहे. या गोष्टीचा आनंद काही वेगळाच असतो. त्यामुळं मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही नवीन क्रिएटर असाल तर व्ह्यूज कमी आहेत म्हणून अजिबात थांबू नका. डेली व्हिडिओ अपलोड करा, म्हणजे चॅनल मॉनिटाईजही होईल आणि मॉनिटायझेशननंतर लकीली एखादा व्हिडिओ जर तुमचा खूप पुढं गेला तर तुमचे डॉलरही जमा होतील आणि असा तुम्हाला Google AdSense पिनही येईल आणि इथून पुढच्या तुमच्या यूट्यूब जर्नीला सुरुवात होईल. आता Google AdSense पिनची प्रोसिजर काय असते, तर ज्या वेळेला आपले मॉनिटायझेशन हो हो झाल्यानंतर दहा डॉलर पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायचं असतं. तर ते आयडेंटिटी व्हेरिफिकेशन लगेच होऊन जातं. त्याच्यानंतर ॲड्रेस व्हेरिफिकेशन करावं लागतं. तर त्या ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी आपण पॅन कार्ड किंवा वोटिंग कार्डचा फोटो अपलोड करू शकता. ह्याच्यासाठी काही आधार कार्डची गरज लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की Google AdSenseचा पिन यायला किती दिवस लागतात, तर मी बरेचसे यूट्यूबचे व्हिडिओज बघितलेले की AdSense pin यायला पंधरा दिवस लागतात, एक महिना लागतो, काही काहींना तर दोन दोन महिने ॲडसेन्सचा पिनच येत नाही. तर मी खरं सांगू का, मला फक्त सहा ते सात दिवसातच ॲडसेन्सचा पिन आला. मी दोन तारखेला अप्लाय केलेला आणि नऊ तारखेला तर मला हा पिन मिळाला. त्यामुळे मला नाही याच्यासाठी जास्त कष्ट घ्यावं लागलं. आणि असंही नाही आहे, म्हणतात की सिटीमध्ये खूप लवकर पिन मिळतो आणि गावामध्ये असेल तर वेळ जातो, पण मला वेळ नाही लागला. आता या Google AdSenseच्या इन्व्हलपमध्ये जो पिन आलेला असतो तर तो पिन एंटर करायचा आणि सबमिट करायचं. त्याच्यानंतर आपलं ॲड्रेस व्हेरिफिकेशनही होऊन जातं. आणि आता याच्यानंतरची पुढची प्रोसेस मला करायची आहे तर तीही मी तुमच्यासोबत नंतर नक्की शेअर करेल. पण तुम्ही असाच सपोर्ट करत राहा आणि माझ्यासारख्या सगळ्याच नवीन क्रिएटरना सपोर्ट करत राहा. आपल्याला सगळ्यांना एकामेकांना सोबत घेऊन जायचं आहे. हीच एक आनंदाची गोष्ट मला तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायची होती, कारण तुम्हीही माझे फॅमिली मेंबर आहात. तुमच्यामुळंच मी इथंपर्यंत पोहोचली आहे. असाच सपोर्ट करत राहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.